श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये adhay 23. शिवयोगी भक्त महिमा शिवपूजा रहस्य विवरण. मी कृष्ण युवल बड्डूतून कुरवपुरास प्रयाण करत असताना धर्मगुप्त नावाचे एक सद्वेषधारी गृहस्थ भेटले. ते श्रीपादांच्या दर्शनास कुरगड्डीस निघाले होते. ते सुद्धा योगायोगानं पीठिकापुरमला असणाऱ्या व्यंकटप्पय्या श्रेष्ठींचे जवळचे नातेवाईक होते. मला याचं आश्चर्य वाटलं की मला भेटणारे सर्व श्रीपाद प्रभूंचे भक्त होते. ते प्रभूंच्या दिव्य चरित्राबद्दल अधिक माहिती सांगणारे होते. यामागे काहीतरी विशेष हेतू असावा हे नक्की. श्रीपाद प्रभूंच्या चरित्रातील एक एक वर्ष झालं की त्यात घडलेल्या घटनांचा थोडा मागचा भाग मला कळलेला असे. त्यातील एका घटनेचा दुसऱ्या घटनेशी फारच कमी संबंध असे. आतापर्यंत श्रीपाद प्रभूंच्या दहा वर्षांपर्यंत घडलेल्या लीलाच मला माहिती होत्या. त्या क्रमबद्ध पद्धतीनं त्यांच्याकडून मला कळल्या होत्या. मी मनात विचार केला की श्रीपादांच्या अकराव्या वर्षातील लीला मला कळतील का? श्रीपाद प्रभू क्षण क्षण लीला विहारी आहेत. श्री धर्मगुप्त म्हणाले, अरे शंकर भट्टा, मी शिवभक्त आहे. श्रीपाद अकरा वर्षाचे झाले असताना एके दिवशी त्यांच्या घरी एक शिवयोगी आला. तो अत्यंत विद्वान होता. तो केवळ करतल भिक्षाच घेत असे. तो आपल्याजवळ झोळी, भांड, थाळी असं काहीच बाळगत नसे. तो दिसण्यास एखाद्या वेड्या पुरुषाप्रमाणे दिसे. तो एके दिवशी कुक्कुटेश्वराच्या मंदिराजवळ आला. त्याचे धुळीने माखलेले कपडे आणि विचित्र बोलणं ऐकून त्याला देवळातील पुजाऱ्यांनी मंदिरात येऊ दिलं नाही. तो देहाचं भान नसलेला अवधूत होता. तो सतत ओम नमो शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करत होता. मी माझे मेहुणे व्यंकटप्पय्या श्रेष्ठींच्या घरी घोड्यावरून गेलो होतो. वाटेत असलेल्या कुक्कुटेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची माझी सवय होती. मी वैश्य प्रमुख असल्यानं देवळातील अर्चकांनी माझ्या नावानं मोठी पूजा केली. त्यांना चांगली दक्षिणा देण्याची माझी पद्धतच होती. मी पाच वराह त्या अर्चकांना दिले. त्यांनी आपापसात ते वाटून घेतले. देवळातील अर्चकांनी मला त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांचे अनेक कष्ट याविषयी सांगितलं आणि सनातन धर्माच्या रक्षणासाठी तुमच्यासारख्या सदाचारी शिष्याची अत्यंत आवश्यकता आहे असं ते म्हणाले. तेवढ्यात बाहेर आलेला शिवयोगी आत आला. त्याबरोबर दोन नागसर्पही आत आले. ते पाहून अर्चकांच्या तोंडाचं पाणी पळालं. शिवयोगी म्हणाले, अहो अर्चक स्वामी, तुम्ही घाबरू नका. ही शिवाची आभूषणं आहेत. पुत्र ज्याप्रमाणे आपल्या पित्याला प्रेमानं आलिंगन देतो, तसेच हे नाग आपल्या पित्यासम कुक्कुटेश्वराला आलिंगन देण्यासाठी आतुर आहेत. ते आपले स्नेही समान आहेत. आपण आपल्या स्नेहाला पाहून घाबरणं किंवा पळून जाणं हे महापाप आहे. अर्चक स्वामींनी विशेष पूजा केल्यामुळे ते नाग आकर्षित झाले. नागभूषण कुक्कुटेश्वराची आपण मनापासून अधिक श्रद्धेनं पूजा केली पाहिजे.
रुद्राध्यायातील नमक आणि चमक सुस्वरात म्हणून रागयुक्त शिवाची भजनं म्हटली पाहिजे. अर्चक स्वामी तिथंच बसून होते. मंदिरात येणाऱ्या भक्तगणात कोणी धनवान होतं तर काही भक्त साधारण गरीब होते. विशेष धन दान देणाऱ्या भक्तांशी अर्चक स्वामी अधिक आत्मीयतेनं भाषण करीत. या अर्चकांमध्ये पीठिकापुरमधील सूर्यचंद्र शास्त्री नावाचा एक चांगलं अनुष्ठान करणारा पंडित होता. त्याला श्रीपाद प्रभूंबद्दल भक्तिप्रेम होतं. तो श्रीपाद प्रभूंचं स्मरण करून नमक चमक सुस्वरात आणि रागयुक्त आलाप गात म्हणत असे. तिथे आलेल्या नागांना त्याचं गाणं आवडलं होतं. ते सुद्धा आपले फणे हलवत आपला आनंद प्रकट करत होते. शिवयोग्याला घेऊन सूर्यचंद्र शास्त्री बापनार्युलूंच्या घरी आले. तिथं त्यांना संतृप्तीकर भोजन करवलं आणि श्रीपाद प्रभूंचं दर्शन घडवलं. श्रीपाद प्रभूंनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिलं. त्या दिव्य दर्शनानं तो शिवयोगी एवढा आनंदित झाला की त्याला समाधी स्थिती प्राप्त झाली. अशा अवस्थेत तो तीन दिवस होता. त्यानंतर श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्तानी त्याला जेवू घातलं. श्रीपाद म्हणाले, हे मुला, सनातन धर्मात सांगितल्याप्रमाणे आपलं जीवन व्यतीत करून संसार तरून जा. पुराणात विषयांच्या कल्पना किंवा असत्य असं काही नसतं. त्यातला सामान्य अर्थ वेगळा असतो आणि गूढ रहस्यात्मक अर्थ हा वेगळाच असतो. अनुष्ठान करणाऱ्या साधकास त्यातील अंतर अर्थ आणि गूढ रहस्य अंतःकरणात स्फुरत. भूतकारकांना चंद्र सूर्यात सूर्य परमात्म्याचं प्रतीक आणि चंद्र मनाचं प्रतीक वाटतं. चित स्वरूप तेजस मनोरूप असणाऱ्यांना चंद्राशिवाय सृष्टीकार्य चालत नाही असं वाटतं. अमावस्या ही मायेचं प्रतीक आहे. ही माया पूर्वीच्या काळी वसुगुण नावाच्या कलेनं जन्म पावत होती. चंद्रबिंबामध्ये कलेचा प्रवेश झाल्यावर त्यातच तिचा लय होतो. ज्या प्रकारे माया परमेश्वर तेज घेऊन मनोरूप चंद्रात पसरते, त्याच प्रकारे चंद्रात सूर्याचे किरण समाविष्ट होतात. माया असो अथवा अमावस्या असो, त्यांच्या जड स्वरूपामुळे त्यांच्यापासून निर्माण झालेलं जगत त्यांच्या चिरकाल सान्निध्यानं चित्त जडात्मक आहे. वसंत ऋतू ज्याप्रमाणे सृष्टीतील फुल फळाच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत होतो, तसंच स्त्री सुद्धा शिशूच्या जन्मास कारणीभूत होते. मृत्यूलोकात जीवाला जन्म मरण असतं. पाताळ लोकात सूर्यकांतीमुळे कांतिवान दिसणाऱ्या लोकांना वृष्ट असं म्हणतात. सप्तपाताळात वेदांच्या अधिष्ठात्र देवता असतात. मनाचं ज्या ठिकाणी निवासस्थान असतं ती भूमी सप्तपाताळ या नावानं संबोधली जाते. याची अग्नी आदी देवता आहे. या अष्टदेवतांना अष्टवसू असं नाव आहे. सूर्यकांतीमुळे शोभायमान होणाऱ्या देवतांना वसू असं म्हणतात. ब्रह्मशिला नगरातील श्रीपाद प्रभूंच्या बहिणीच्या वासवी या नावाचं हे गूढ रहस्य आहे.
या अष्टगोलकांच्या मध्ये असलेल्या वायुस्कंदाला सप्त समुद्र असं नाव आहे. सामान्य जन या सप्त समुद्राला जलस्वरूप समजतात परंतु ते खरं नाही. शिवमहिमा. आंध्र प्रदेशातील अकरा शिवक्षेत्र आणि त्यांचं स्वरूप. शिव हा एकादश रुद्र स्वरूप आहे. आंध्र प्रदेशात अकरा शिवक्षेत्र आहेत. त्यांचं दर्शन घेतल्यानं महाफल मिळतं. ती क्षेत्र पुढील प्रमाणे आहेत. बृहत्शिला नगरातील नगरेश्वर श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुन द्राक्षारामम येथील भीमेश्वर क्षीराराम येथील रामलिंगेश्वर अमरावती येथील अमरलिंगेश्वर कोटिफली क्षेत्रातील कोटिफलेश्वर पिठिकापुरम येथील कुक्कुटेश्वर महानंदी येथील महानंदीश्वर काळेश्वर येथील काळेश्वर कालहस्ती येथील कालहस्तेश्वर त्रिपुरांतक येथील त्रिपुरांतकेश्वर. शिवाची मूर्ती पूजेसाठी कुठेच नसते. शिवलिंग आत्म्यात तेवणारं ज्योतिस्वरूप आहे. सिद्धी प्राप्त झाल्यानंतर निर्मल मनरूपात असणारी निर्मलता म्हणजेच स्फटिकलिंग आहे. आपल्या शरीरात असणारा बिंदू त्याला ज्ञान मिळवण्यासाठी सहकार्य करणारा रुद्र आहे. मानेपासून नाडी रूपात मानेच्या खालीपर्यंत व्याप्त असणाऱ्या नाड्यांना रुद्रजटा असं म्हणतात. शिवाच्या हटयोगी रूपात लकुलीश्वर आहेत. शिवप्रभू भिक्षाटन करून जीवांची पापकर्म हिरावून घेतात. या सृष्टीतील तालबद्ध असलेली सृजन स्थिती आणि लय यातील महास्पंदन शिवाच्या आनंद तांडवानं सुव्यवस्थित चालतात. यामुळे शिवाला नटराज असं म्हणतात. शिव परमानंदकारक असून तो आपल्या अनन्य भक्तांना मोक्ष सिद्धी प्रदान करतात. चित्त म्हणजे मन आणि अंबर म्हणजे आकाश. आकाश रूपात असणारा तो चिदंबर. चित्त अधिक अंबर बरोबर चिदंबर आहे. तुम्ही पाहत असलेल्या या विशाल विश्वात रोदसी रूपात रुद्र स्वरूपच आहे. द्वादश ज्योतिर्लिंगात राशीचक्रातील बारा राशींचं हा प्रतीक आहे. म्हणून शिव काल स्वरूप आहे. आठ दिशांना ज्या अष्टमूर्ती आहेत त्या चिदाकाश स्वरूपच आहेत. पंचभूत शिवाची पंचमुख आहेत. पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय आणि मन मिळून एकंदर अकरा रुद्र आहेत. यालाच एकादश रुद्र असं म्हणतात. शिवाचं उमा महेश्वर रूप नित्य प्रसन्न रूप आहे. त्रिगुणांचा भस्म करून घेतलेलं रूपच त्रिपुरांतक रूप आहे. ज्ञाननेत्र हाच शिवाचा तिसरा नेत्र आहे. शिवांच्या जटाजुटातून परमपावन अशी निरंतर प्रवाहित होणारी गंगामाता उगम पावते आणि धर्तीवर प्रवाहित होऊन साऱ्या प्रदेशाला सुजलाम सुफलाम करते. आर्द्रा नक्षत्र आकाशात चमकत असताना शिवप्रभू दर्शन देतात. मिथुन राशीजवळ जाण्यासाठी अगोदर वृषभरास ओलांडून जावे लागते. ही वृषभरास नंदीश्वराचं प्रतीक आहे. तो धर्मस्वरूप आहे. दोन भुवयांमधील पेटणारी ज्योती म्हणजेच लाल चंद्रकळा.
योग स्थितीमुळे उद्भवलेल्या कामवासनेमुळे स्त्री पुरुष भेद नाश झाल्यावर एकत्व स्थितीस प्राप्त होणं आणि याचं स्वरूप म्हणजेच अर्धनारी नटेश्वर. लिंग म्हणजे स्थूल शरीरात आत लपून असलेलं लिंग शरीर. हे ज्योती स्वरूपात विलसत असतं असं वेद सांगतात. शिवपूजा रहस्य अनुष्ठान केल्यानं किंवा गुरुकटाक्ष असेल तरच समजतं. भौतिक रूपातील पीठापूर जसं आहे तसंच ज्योतिर्मय स्वरूप असलेलं सुवर्ण पीठापूर एक आहे. त्याला आणि श्रीपाद प्रभूंना जो निरंतर भजतो किंवा स्मरण करतो तो ज्ञानी भक्त श्रीपादांना जाणू शकतो. तो कितीही दूर असला तरी सुवर्ण पीठिकापुरातच वास करतो. अशा भक्ताला श्रीपाद प्रभू अत्यंत सुलभप्राय असतात. भौतिक पीठिकापुरमधील कुक्कुटेश्वर मंदिरातील अर्चक स्वामी प्रमदगणांचे अंश रूपानं जन्माला आले होते. भूतप्रेत पिशाचादी महागण अनेक असतात. योगाभ्यास करणारे आणि श्रीपाद प्रभूंची आराधना करणारे भक्त त्या त्या भूतप्रेतांना रोखून ठेवतात. हे सर्व अडथळे दूर करून जे भक्त श्रीपाद प्रभूंना येऊन भेटतात ते धन्य होतात. श्रीपाद प्रभू म्हणाले माझ्या आजोळच्या घराच्या अंगणात एक मोठं संस्थान होणार आहे असं अनेक वेळा मी सांगत आलोय. माझा संकल्प अमोघ आहे. मुंग्या जशा अगणित संख्येत असतात तसे माझे भक्त लक्षानुलक्ष आहेत. योगीगण माझ्या संस्थानाचं धर्मपालन योग्य रीतीनं करतील. कोण किती जण कुठून केव्हा कशा प्रकारे येणार हे मीच ठरवतो. पीठिकापूर इथं वास्तव्य केल्यावर श्रीपादांच्या संस्थानाचं दर्शन सर्वांनी केलंच पाहिजे. माझा अनुग्रह जे योग्य शिष्य आहेत त्यांनाच होईल. त्यांच्यावर मी अमृतवृष्टी करेन. अयोग्य व्यक्तीला माझं दर्शन मृगजळासारखं वाटेल. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती ऐश्वर प्राप्ती.